Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील राहुरी मांजरी शिवहद्दीच्या दरम्यान एका ऊसाच्या शेतामध्ये तेरा ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान सुमन सावळेराम विटनोर या सदुसष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा विवस्त्र अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आलाय. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील मांजरी येथील शिक्षक कैलास विटनोर, विलास विटनोर, भगवान विटनोर यांच्या मातोश्री सुमन सावळेराम विटनोर या रविवारी दुपारच्या दरम्यान आपल्या शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी गेल्या होत्या. मात्र त्या उशिरापर्यंत घरी परतल्या नाही. त्यामुळे सोमवारी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यांच्या नातेवाईकांनी शेतामधील आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला. दरम्यान तेरा ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान मांजरी येथील चोपडे यांच्या ऊसाच्या शेतामध्ये विवस्त्र अवस्थेमध्ये सुमन सावळेराम विटनोर यांचा मृतदेह आढळून आलाय. मृतदेहाच्या अंगावरील सुमारे चार तोळे सोन्याचे दागिने हे ओरबडण्यात आले होते अशी माहिती मिळते. सदर मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून चेहरा देखील जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय अशी प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. सुमन सावळेराम विटनोर यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरण्यासाठी ही हत्या झाल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जातोय. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे तसेच राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, अमित राठोड, दीपक फुंदे आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे. त्यानंतर श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांचे पथक घटनास्थळी दाखल झालं होतं. यावेळी श्वान घटनास्थळाच्या जवळच घुटमळत राहिलाय. मात्र या घटनेमुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.